नमस्कार. दूरदर्शन प्रस्तुत कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मत्स्य व्यवसाय हे उत्पन्न, रोजगार उत्पन्न करणारं, अन्न याच्यासाठी एक महत्त्वाचं असं क्षेत्र आहे आणि आपला भारत देश हा जगभरातील दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा मत्स्य उत्पादक देश आहे. तर मग मत्स्यपालनाबरोबरच आपण मूल्यवर्धित मत्स्यपदार्थांची निर्मिती कशी करायची हा विषय आज आपण निवडलेला आहे. या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे श्री शैलेंद्र रेळेकर सरांना. तर सर, आपलं स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार मॅडम.
सरांबद्दल सांगायचं तर सर मत्स्य विज्ञान महाविद्यालय, महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सर, आपण चर्चेला सुरुवात करू. सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की जेव्हा आपण मूल्यवर्ध मूल्यवर्धित मत्स्यपदार्थांबद्दल बोलतो तर नेमकं मूल्यवर्धन म्हणजे काय?
सर्वप्रथम मी सर्व माझे शेतकरी बंधू आणि भगिनींना नमस्कार करतो की मॅडमने विचारल्याप्रमाणे मूल्यवर्धित मत्स्य पदार्थ म्हणजे माश्यावरती प्रक्रिया करून नवीन पदार्थ तयार करणे. ह्याच्यामध्ये माशाची शेल्फ लाईफ वाढते, त्याचं टेक्स्चर वाढतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची किंमतही वाढते. आता आपण मूल्यवर्धित मत्स्य पदार्थामध्ये मत्स्य कटलेट आहे, मत्स्य फिंगर आहे, नंतर मत्स्य फ्रँकी आहे, टेम्पुरा आहे, इत्यादी बरेच पदार्थ तयार होऊ शकतात. आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये सागरी मासे किंवा गोड्या पाण्यातील मासे वापरून आपण मूल्यवर्धित मत्स्यपदार्थ तयार करू शकतो. आणि यामध्ये आपण जर स्त्रियांचा सहभाग घेतला तर स्त्रियांना व्यवसायी होऊ शकतो. आणि फक्त एक महत्त्वाचं आहे की मूल्यवर्धित मत्स्यपदार्थ तयार झाल्यावर त्याला योग्य ती बाजारपेठ मिळवून देणे हे गरजेचं आहे. यासाठी आपल्याला बाजारपेठेचा योग्य अभ्यास, तसेच चांगल्या प्रकारे वेष्टनीकरण आणि आणि सप आणि मार्केटिंग हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
सद्यस्थितीत ready to eat, ready to cook असा ट्रेंड आहे. तर मग जेव्हा आपण व्हॅल्यू ॲडेड फिश प्रॉडक्टबद्दल बोलतो तर यामध्ये अजून कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होतो?
मूल्यवर्धित मत्स्यपदार्थामध्ये मुख्यतः करून बॅटर आणि ब्रेडेड पदार्थांचा समावेश होतो, त्यालाच आपण कोटेड पदार्थ असेही म्हणतो. या कोटेड पदार्थ तयार करण्यासाठी आपल्याला मत्स्य फिंगर आहे किंवा मत्स्य मत्स्य कटलेट आहे किंवा कोळंबीचा को कोळंबीला कोटेड लावणे गरजेचं आहे. आणि यामध्ये खालील प प्रक्रियांचाही समावेश होतो. सुरुवातीला आपण माशांना किंवा मत्स्यपदार्थांना आकार देणे गरजेचे असे. मा माशाला आकार हा आपण हातानेही देऊ शकतो, त्याचप्रमाणे आपण मशीनचाही वापर करू शकतो. त्यानंतर पदार्थ तयार झाल्यावर त्याला पीठ लावणे गरजेचे असते. या पीठ लावण्यामध्ये चांगले सुगंधी मसालेही वापरणे ग आपण वापरतो. त्यानंतर त्याला बॅटरिंग कर करतो आणि बॅटरिंग झाल्यावर आपण ब्रेडेड ब्रेडेड करतो आणि जे ब्रेडेड झालेले पदार्थ असतात त्यांना आपण पार्शली फ्राय करतो. आता ह्याच्यात महत्त्वाचे म्हणजे आपण एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस ते दोनशे डिग्री सेल्सिअसप्रमाणे त्याचे तापमानही ठेवले पाहिजे. त्याप्रमाणे वीस ते तीस सेकंदे ते फ्राय केले पाहिजेत. त्यानंतर हे पदार्थ गोठवणे गरजेचे असते. त्यासाठी आपल्याला फ्रीजिंग मेथडॉलॉजी वापरली जाते. या फ्रीजिंग मेथडॉलॉजीमध्ये टेम्परेचर मायनस चाळीस डिग्री सेल्सिअस असते आणि त्यानंतर हे पदार्थ मायनस वीस डिग्री सेल्सिअसला टाकले जातात. त्यानंतर सर्वात दुसरा पदार्थ आहे म्हणजे सुरमीपासून तयार करणारा येणारा पदार्थ. सुरमी म्हणजे पांढरे मांस हे मशीनी तयार केले जाते आणि कोळंबीसारखे दिसणारे किंवा शेवणसारखे दिसणारे किंवा खेकड्याच्या पायासारखे दिसणारे इथे पदार्थ तयार करतो आणि आपल्याला ह्यातला फॉरेन एक्सचेंज म्हणजे परकीय चलन हे जास्त आहे. त्यानंतर आपण दुसरा पदार्थ बघणार तो म्हणजे माशाच्या लगद्यापासून. जर घरच्या घरी जर पदार्थ तयार करायचे असतील तर आपल्याला माशाच्या लगद्यापासून आपण बरेच पदार्थ तयार करू शकतो. जसे की मत्स्य कटलेट आहे, मत्स्य फिंगर आहे, मत्स्य फ्रँकी आहे, तसेच मत्स्य मोमोज आहेत. तर असे पदार्थ आपण तयार करू शकतो. आणि दु अजून एक पदार्थ पदार्थ आहे तो म्हणजे एक्सट्रुडेड पदार्थ. ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सचर असतं त्याला आपण दबाव टाकला जातो आणि दबाव हे एक्सट्रुडर मशीनमध्ये टाकून आपल्याला वेफर्स, फ्लेक यासारखे पदार्थ तयार करू शकतो.
सर, मग नेमकं आपण ह्या व्हॅल्यू ॲडेड फिश प्रोडक्टसाठी गोड्या पाण्यातील कुठल्या माशांच्या प्रजाती आपण वापरू शकतो?
आता माशाचा आपण विचार केला तर मासा हा सर्वात जीवनसत्व असलेला किंवा चांगल्या प्र प्रकारचे प्रथिने असलेला हा अन्नातील एक मुख्य घटक आहे आणि माशापासून आपण विविध पदार्थही तयार करू शकतो. पण मासा निवडताना सुरुवातीला आपण बघ बघणे गरजेचं आहे की मासाचे जे आपण डोळे असतात हे चांगले तजेलदार असले पाहिजेत किंवा माशाला जर आपण फिंगर प्रेस केलं तर याची स्किन ही पहिल्यासारखी आली पाहिजे, खवले हे तजेलदार असले पाहिजेत. अशा चांगल्या प्रतीचा मासा आपण घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे माशाला पांढरे मासे भरपूर पाहिजे, मेदाचे प्रमाण हे क कमी पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याची बाजारातली किंमत ही सर्वात कमी पाहिजे आणि तो भरपूर प्रमाणात उपलब्धही असला पाहिजे. आपण आता विचार केला गोड्या पाण्यातील माशांचा तर कटला हा मासा आहे. कटला हा माशाचं डोकं हे सर्वात मोठं असतं, मधला भाग हा फुगीर असतो, त्याचे खवलेही मोठे असतात आणि सर्वात जास्त ह्याला मांस असतं. त्यानंतर बाजारामध्ये रोहू उपलब्ध आहे. रोहूचं डोकं थोडं लहान असतं, मधला भाग फुगीर असतो आणि चांगला मासला असतो आणि त्याला पांढरं मांस हे सर्वात जास्त असतं.
तिसरा मासा म्हणजे आपण मृगल जातीचा मासाही आपण घेऊ शकतो. तर मृगल जातीच्या मासामध्ये त्याचा स सडपातळ बांधा असतो, नंतर मधला भाग थोडा कटला आणि रोहूपेक्षा कमी असतो आणि मांस थोडं कमी असतं, पण हाही मासा आपण उपयोगी घेऊ शकतो. नंतर सर्वात महत्त्वाचा मासा येतो तो म्हणजे तिलापिया. मी तिलापिया हा मासा महत्त्वाचा का म्हटलं, कारण त्याची किंमत ही सर्वात कमी आहे. सध्याच्या घडीला तिलापियाची किंमत ही शंभर ते एकशे वीस रुपये पर किलो आहे. आणि हा मासा जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याचं ओळख म्हणजे त्याचे फिन हे एकसारखे जवळ असलेले असतात. माशाची शेपटी हे तीन भागामध्ये विभागलेली असते आणि माशाच्या अंगावर तीन पट्टे असतात. आणि नंतरचा एक मासा आहे तो पंग्याशियस. पंग्याशियस हा सिल्वर कलरचा मासा असतो, त्याच्यावर स्केल नसतात, तो साधारणतः प्लेन असतो. त्याप्रमाणे याचे जे पंख असतात हे काळ्या किंवा खरड्या रंगाचे असतात. असे मासे जर आपण घेतले, आणि मी मगाशीच सांगितलं की तिलापिया हा मासा घ्यावा कारण तो भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे, कारण प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आली, त्यामध्ये केज कल्चर हे विदर्भामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये केज कल्चर झालं, त्यामुळे त्याचं प्रोडक्शनही आता वाढलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात हा मासा उपलब्ध आहे आणि आपल्याला तो शंभर रुपये किंवा एकशे वीस रुपयाप्रमाणेच मिळतो. म्हणजे जेवढा मासा स्वस्त तेवढा आपल्याला किंमतही जास्त प्रोडक्ट करून तयार होऊ शकते. त्यामुळे वरील जातीचे मासे आपण निवडावेत.
सर, मग आपण जेव्हा हे मुल्यवर्धित मत्स्यपदार्थ तयार करतो तेव्हा कुठली सामग्री आपल्याला विशेषत्वाने इथे लागते?
आपण मुल्यवर्धित मत्स्यपदार्थ निर्मितीसाठी जर सामग्रीचा विचार केला तर आपण ह्याला आपण दोन भागामध्ये डिवाइड करूया. दोन भाग म्हणजे जर महिलांनी हा उद्योग सुरू केला तर घरच्या घरी जे सामग्री लागते ते मी सुरुवातीला सांगणार आहे. तर सुरुवातीला म्हणजे आपल्याला डीप फ्रीजर लागेल आणि साधा फ्रीज लागेल. डीप फ्रीजरचा उपयोग हा मासा साठवण्यासाठी होतो, तसेच पदार्थही साठवण्यासाठी होतो. तसेच आपल्याला गॅस शेगडी लागेल, नंतर चॉपिंग बोर्ड लागेल, काही प्रमाणात नाईफ लागतील, काही प्रमाणात भांडी लागतील. म्हणजे आपण घरच्या घरी हा उद्योग सुरू करतो यासाठी मी तुम्हाला थोडक्यात घरी काय साहित्य लागतं हे सांगितलं. आणि दुसरं म्हणजे जर मोठ्या प्रमाणात जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला एक छोटीशी शेड बांधणं गरजेचं आहे. शेडमध्ये आपल्याला तीन भाग करणे गरजेचं आहे, जिथे की जे सुके पदार्थ असतात ते साठवण्याची जागा, जिथं खऱ्या प्रमाणात मत्स्य प्रक्रिया होते ती जागा, आणि त्याचप्रमाणे जी मशीन लागेल जसं की फ्रीजिंग फ्रीजिंग मशिनरी आहे ती साठवण्याची जागा. आपण आता ह्यामध्ये सामुग्री बघूया की सुरुवातीला आपल्याला एक शंभर किलोचा मिक्सर लागेल. त्या मिक्सरचा उपयोग असा होतो की जे सर्व इन्ग्रेडियंट आपण त्याचं वजन करतो ते वजन केलेले इन्ग्रेडियंट असतात ते मिक्सरमध्ये टाकावे, चांगल्या प्रमाणे मिक्स करावे. दुसरं मशीन येतं ते म्हणजे फॉर्मिंग मशीन येतं. त्याला आपण फॉर्मिंग मशीन हे जे पदार्थ आहे त्याला आपण आकार देण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर बॅटरिंग मशीन येतं. बॅटर म्हणजे बॅटरचा थर लावण्यासाठी हे बॅटरिंग मशीन उपयोगी होतो. त्यानंतर ब्रेड ब्रेडिंग मशीन आहे. ब्रेडक्रमचा थर लावण्यासाठी आपल्याला ब्रेडक्रम मशीनचा उपयोग होतो. नंतर आपल्याला कंटिन्युअस फ्रायर लागतो. या फ्रायरचा उपयोग म्हणजे आपल्याला टेम्परेचर मेंटेन ठेवणं आणि कंटिन्युअस प्रोडक्शन करण्यासाठी होतो. त्यानंतर मासा गोठवण्यासाठी आपल्याला स्पायरल फ्रीजरची गरज असते. जसा मासा किंवा मत्स्य पदार्थ आपण गोठवले की त्याचा आपल्याला शेल्फ लाईफही वाढते. नंतर पॅकेजिंग करणं गरजेचं असतं. पॅकेजिंगसाठी आपल्याला मेटल डिटेक्टर लागतो आणि पॅकेजिंगचं आपल्याला साहित्य लागतं. त्याचप्रमाणे हे गोठवलेले मासे हे स्टोअर करणेही गरजेचे असते. त्यासाठी त्याचं टेम्परेचर आहे मायनस वीस डिग्री से सेल्सिअस ठेवणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला एक सेपरेट कोल्ड स्टोरेज आहे आणि वाहतुकीसाठी आपल्याला एक इन्सुलेटेड व्हेकलही लागेल, म्हणजे मासे आणणे आणि आपले तयार झालेले पदार्थ हे मार्केटपर्यंत पोहोचवणे. अशा सर्व गोष्टींचा आपण विचार करून हे आपण मत्स्य मूल्यवर्धित मत्स्य पदार्थ तयार करू शकतो.
सर, मग ह्या ज्या मूल्यवर्धित मत्स्यपदार्थ जे आहेत त्याच्यापैकी सगळ्यांना आवडणाऱ्या अशा काही रेसिपीज आम्हाला तुमच्याकडनं ऐकून घ्यायला आवडेल, काय सांगाल?
आपण आता मत्स्य कटलेट कसे बनव बनवणार आहोत हे इथे बघणार आहोत. तर मत्स्य कटलेट बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागतं आहे ते म्हणजे मासाचे मांस, हे आपल्याला एक किलो लागेल. त्याप्रमाणे उकळलेले बटाटे एक किलो लागेल. नंतर कांदा सहा नग, नंतर हिरवी मिरची शंभर ग्रॅम, लसूण शंभर ग्रॅम, अद्रक शंभर ग्रॅम, तिखट, मीठ, हळद, त्याचप्रमाणे ब्रेडक्रम हे शंभर ग्रॅम आणि तळण्यासाठी आपल्याला ऑइल लागेल. आता आपण साहित्य बघूया की सुरुवातीला आपण मासा विकत आणला तर मासा विकत आणला तो पहिल्यांदा स्वच्छ करणे गरजेचं आहे. त्यानंतर एका टोपामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकावे आणि तो मासा त्याच्यामध्ये ठेवावा. साधारणतः वीस ते तीस मिनटं हा मासा त्याच्यामध्ये उकळावा. त्यानंतर मास पाणी ते थंड झाल्यावर मासा डोक्याच्या साहाय्याने तो उचलावा आणि त्या त्याचे दोन्ही बाजूने मांस वेगळे करावे. ही तुम्हाला घरी मांस काढण्याची मी पद्धत सांगितली. किंवा जर बाजाराचा विचार केला किंवा मोठ्या प्रमाणात जर विचार केला तर आपल्याकडे मीट मिन्सर हे मशिनरी येते. हे साहित्य वापरून आपण मासाचे मासे वेगळे करू शकतो. त्यासाठी सुद्धा आपल्याला मासा हा ड्रेस करणं, त्याचे खवले काढणं, त्याचे आतला आतडे काढणं हे गरजेचं असते. मग तुकडे करून ते मशीनमध्ये टाकणं गरजेचं असतं आणि मग आपल्याला मशीनद्वाराही मीट मिन्स आपल्याला मिळतं. त्यानंतर बटाटे आपल्याला एक साईडला उकळून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला एक किलो बटाटे, एक किलो मांस, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, किसलेला कांदा हे आपल्याला एकत्र करणं गरजेचं आहे. आणि एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे तीस ग्रॅमचे गोल आकार बॉल बनवायचे आहेत. जर आपण बॉल बनवले आणि त्यानंतर त्याला प्रेस केले की आपलं कटलेट तयार होतं. आता कटलेटला वरती कोटिंग करणं हे गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला अंड्याचा पांढरा बल्क घेणे गरजेचं आहे. त्या बल्कमध्ये हे कटलेट आहे हे बुडवायचं आहे. बुडवून झाल्यावर त्याला ब्रेडक्रमचा थर लावायचा आहे. आता ब्रेडक्रमचा थर हा बाजारामध्ये विकत मिळतो, त्याचप्रमाणे आपण घरी तयार करू शकतो. जसे की आपण बाजारामधनं पाव आणले, ते थोडेसे भाजले आणि भाजल्यानंतर ते कुरकुरीत झाल्यानंतर त्याचा मिक्सरला ते दळले की आपल्याला ब्रेडक्रम तयार होतो. किंवा बाजारामध्ये टोस्ट मिळतो, तो टोस्ट घ्यायचा आणि मिक्सरला तो दळायचा, तरी ते ब्रेडक्रम तयार होतं. असे ब्रेडक्रम लावलेले कटलेट आहेत हे आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस ते दोनशे डिग्री सेल्सिअसला. आणि जसे ब्राऊन कलर झाला की आपण जसं आपला की ग्राहकाला की आपण त्या ग्राहकाला आपण ते देऊ शकतो. आणि देताना आपल्याला हा विचार केला पाहिजे की नुसते कटलेट झालं की आपण नुसतं कटलेटच दिलं असं नाही आहे. त्याला विविध प्रकारचे टॉपिंग लावणं गरजेचं आहे, त्याला डेकोरेशन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण कांदे कापू शकतो किंवा थोडीशी हिरवी मिरची देऊ शकतो, एका प्रकारचा सॉस देऊ शकतो किंवा स-, शेजवान चटणी देऊ शकतो. म्हणजे ग्राहकाला जे आवडते त्याप्रमाणे आपल्याला ह्या गोष्टी देणे गरजेचं आहे. त्यानंतर आपण दुसरा पदार्थ बघणार आहोत तो म्हणजे, अ, मत्स्य फिले, मत्स्य फिंगर. मत्स्य फिंगरमध्ये आपल्याला सुरुवातीला मासा विकत आणायचा आहे, मासाचे फिलेट तयार करायचे आहेत. आता मासाचा फिलेट तयार करताना मासाचे पहिल्यांदा स्केल काढून घेणे गरजेचं आहे, माशाचे इंटेस्टाईन काढून घेणे गरजेचं आहे आणि शेपटी करणं दोन्ही बाजूला आपल्याला मासा हॉरिझॉन्टल पकडून त्याचे फिलेट वेगळं करणे गरजेचं आहे. एकदा आपल्याला फिलेट मिळाले की ते फिलेट आपल्याला पा-, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावेत. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर त्याला आपल्या बोटाच्या आकाराचे असे चौकोनी काप करावे. त्यानंतर त्याला तिखट, मीठ, हळद लावून मॅरिनेशन करून अर्धा ते एक तास थंड तापमानामध्ये ठेवावेत. अशा फिलेट जसे आपल्याला ऑर्डर आली की त्याला जसे की कटलेट बनवलं त्याप्रमाणे त्याला कोटिंग करणे गरजेचं आहे. त्याला सुरुवातीला आपण अंड्याच्या बल्कमध्ये किंवा कॉर्नच्या पिठामध्ये पिठामध्ये बुडवून घ्यावे. त्यानंतर ब्रेडक्रमचा थर द्यावा आणि त्याला डीप फ्राय करावं. डीप फ्राय करताना सेम सारखीच प्रोसेस वापरावी, ती म्हणजे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आलं पाहिजे आणि आपल्याला साधारणतः एक ते दोन मिनटं जसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ते डीप फ्राय करणे गरजेचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक पदार्थ सांगणार आहे.
तर सर, या खूप इंटरेस्टिंग अशा रेसिपीज आहेत. अशाच काही रेसिपीजबद्दल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. तर दर्शक हो, आज मुल्यवर्धित मत्स्य पदार्थ निर्मिती या विषयावरच आपण चर्चा करतो आहे करतो आहे आणि श्री शैलेंद्र रेळेकर सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण रेसिपीजबद्दल सांगत होतात, तर अजून कुठल्या रेसिपीज आहेत ज्या सगळ्यांना आवडतात?
आता ब्रेकपूर्वी आपण मी तुम्हाला रेसिपी सांगत होतो, तर अजून एक तुम्हाला मी एक रेसिपी सांगणार आहे इथे. आणि ह्या रेसिपीचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आप टिकाऊ मस मूल्यवर्धित मत्स्यपदार्थामध्ये याचा भाग येतो. आता माशाचे लोणचे तयार करणे. आता माशाचे लोणचे हे मुंबईसारखे असेल किंवा केरळसारखे असेल किंवा बँगलोरला हे भरपूर प्रमाणात चालतं आहे. तर सुरुवातीला आपण मासा विकत आणायचा आहे. माशाचे लोणचे दोन प्रकारे बनले जाते, म्हणजे अख्ख्या माशापासून लोणचे तयार करणे, त्याच्यामध्ये काटा असतो, आणि दुसरं म्हणजे बोनलेसपासून लोणचे तयार करणे. तर आपण बोनलेसपासून लोणचं बघूया. सुरुवातीला आपण मार्केटमधनं तिलापिया मा मासा हा विकत घेतला, तो स्वच्छ केला, त्याचे आपण फिलेट तयार केले. फिलेट हे मोठ्या आकाराचे असतात, त्यामुळे आपल्याला एक सेंटीमीटर गुणिले एक सेंटीमीटर असे चौकोनी तुकडे तयार करायचे आहेत. त्या तुकड्याला हळद, मीठ, तिखट लावून आपल्याला साधारणतः एक तास थंड तापमानामध्ये ठेवून द्यायचे आहेत. दुसऱ्या साईडला आपल्याला तेल घ्यायचं आहे.
नंतर थंड झालेले तुकडे आपल्याला चांगले फ्राय करायचे आहेत. तर आपल्याला चांगले डीप फ्राय करायचे जोपर्यंत हे तुकडे कुरकुरीत होत नाहीत. त्यानंतर त्याच तेलामध्ये मा लोणच्याचा मसाला असेल किंवा आपल्याला जर काही प्रमाणात जर लोणचं वाढवायचं असेल मसाला तर त्याच्यामध्ये मिरच्या टाकणं गरजेचं आहे किंवा सोललेली लसूण टाकणं गरजेचं आहे. हळद, तीख, तिखट, मीठ टाकायचं, लोणच्याचा मसाला टाकायचा आणि तो त्या तेलामध्ये परतवायचा. अशा प्रकारे आपल्याकडे सारण तयार झालं. आणि सुरुवातीलाच आपण कुरकुरीत असे माशाचे तुकडे तयार केलेले आहेत त्या सारणामध्ये सोडायचे. आणि त्यानंतर हा जे लोणचं तयार झालं आहे हे आपण साधारणतः एक रात्रभर ठेवून द्यायचं आहे. यामध्ये आपल्याला साधारणतः शंभर एम एल हे व्हिनेगर टाकायचं आहे किंवा पन्नास एम एल हे सिट्रिक ॲसिड टाकायचं आहे, त्यामुळे त्याचा टिकाऊपणा वाढतो. आणि लोणच्यामध्ये बघितलं जातं की नेहमीपेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकलं जातं, तर त्याच्यामध्ये मीठही टाकायचं आहे. आता हे लोणचे आपल्याला जर घाऊक प्रमाणात विकायचं असेल तर बरणींमध्ये पॅकही करून आपण विकू शकतो. फक्त बरणीमध्ये पॅक करताना आपल्याला विचार केला पाहिजे की थोडंसं तेल हे लोणच्याच्या फोडी माशाच्या फोडीपेक्षा वरती पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे एक स्टँडअप पाऊच हा प्रकार येतो. मार्केटमध्ये आपला स्टँडअप पाऊच हे शंभर ग्रॅमचा, दोनशे ग्रॅमचा किंवा पाचशे ग्रॅमचे उपलब्ध आहेत. ह्या स्टँडअप पाऊचमध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. लोणचं भरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्याला जर शंभर ग्रॅमचं लोणचं भरायचं असेल तर पन्नास ग्रॅम फोडी आणि पन्नास ग्रॅमचा मसाला. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की जर आपण पन्नास पाचशे ग्रॅम फिलेट घेतलं, त्या पाचशे ग्रॅम फिलेटपासून आपल्याला एक किलो लोणचं फिश लोणचं तयार होतं. आता फिश एक किलो फिश लोणचं आपल्याला तयार करण्यासाठी साधारणतः लागण येते सा पाचशे ते सहाशे रुपये. पण जर मार्केटचा विचार केला किंवा बाजाराचा विचार केला तर ते आपल्याला हजार रुपये किलोपर्यंत जाऊ शकते. आणि मुंबईसारख्या ठिकाणी किंवा बँगलोरसारख्या ठिकाणी आपल्याला ते बाराशे ते तेराशे रुपयांनी होलसेलचा रेट आहे. आणि जर आपण रिटेलचा विचार केला तर ते साधारणतः पंधराशे रुपये रेट आहे. आता याचं मार्केटिंग करायचं असेल तर आपल्याला थोडीशी आपल्याला थोडंसं मोबाईलचा वापर केला पाहिजे.
खूप छान रेसिपीज तुम्ही आमच्या दर्शकांना सांगितल्या सर. यानंतर जेव्हा आपण हे व्हॅल्यू ॲडेड फिश प्रोडक्ट्स तयार करतो तर नेमकं कुठल्या आपल्याला हायजिनिक मेजर्स किंवा स्वच्छतेची कशी काळजी घ्यायची आहे?
आता मॅडमनी विचारलं की स्वच्छतेचं महत्त्व कसं आहे पदार्थ तयार करताना. आपल्याला माहिती आहे की माशामध्ये चांगल्या प्रकारचे प्रथिने असतात, खनिजे असतात. जसा मासा हा आपल्याला उपयोगी आहे तसाच जे वातावरणामध्ये जीवजंतू आहेत त्यांनाही त्यांच्या वाढीसाठी अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे मासाचे पदार्थ तयार करताना किंवा मासा हाताळताना आपल्या स्वच्छतेचे महत्त्व हे एक काळजीपूर्वक घेतलं पाहिजे. कारण जर संसर्गजन्य रोग झाला किंवा जीवाणूंच विष जीवाणूंचं प्रमाणही वाढलं तर मासाने तयार केलेले पदार्थ आहेत ते मत्स्य पदार्थ लवकर खराब होऊ शकतात, त्याचा दर्जाही कमी होऊ कमी होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला धोका हा निर्माण होऊ शकतो, आपल्याला म्हणजे जे ग्राहकांना धोका हा निर्माण होऊ शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला वैयक्तिक स्वच्छता ही बघितली पाहिजे. वैयक्तिक स्वच्छता करताना जो व्यक्ती किंवा जी स्त्री मत्स्यपदार्थ हाताळत आहेत त्याला कुठचाही संसर्गजन्य रोग नको.
दुसरं म्हणजे त्याला उलट्या किंवा जुलाब होत असतील तर अशा प्रकारे व्यक्तीने किंवा स्त्रीने ह्याच्यामध्ये भाग घेऊ नये. त्यानंतर स्वतःचे स्व पर्सनल स्वच्छता असेल तर पहिल्यांदा स्वच्छ आपले कपडे घालावेत, चांगल्या प्रकारे ॲप्रन घालावे, डोक्यावरचे केस पडू नये म्हणून आपल्याला हेअर कॅप घालणे गरजेचं आहे, तसेच गंबूट घालणे गरजेचं आहे, हातामध्ये चांगले ग्लोव्ज घालणे गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण खरंच प्रक्रिया सुरू करतो त्यावेळी आपले हात निर्जंतुकीकरण करणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण क्लोरीनचा वापर करतो. त्यानंतर आपण हे बघितलं पाहिजे की जेव्हा जी भांडी आपण जी वापरतो ती चांगली स्वच्छ धुतली गेलेली पाहिजेत. चांगलं धुताना आपल्याला पाणी वापरायचं आहे ते पिण्यायोग्य पाणी पाणी पा पाणी पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा पी पी एम हे क्लोरीन टाकणं गरजेचं आहे आणि मगच भांडी स्वच्छ करावी. तसेच नाईफ जर असतील तर नाईफ नाईफ हे आपल्याला शंभर ते दोनशे पी पी एमच्या क्लोरीनमध्ये धुणे गरजेचं आहे. त्यानंतर पोट पिण्याच्या पाण्याने ते नाईफ आणि भांडी धुणे गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे जी भांडी असतील किंवा आपण त्याला युटेन्सिल म्हणतो ही मत्स्यपदार्थ निर्मितीसाठी वापरावीत. तसेच मत्स्यपदार्थ तयार झाल्यानंतर आपण हे सर्व भांडी असतील, नाईफ असेल, चॉपिंग बोर्ड असेल स्वच्छ करून ठेवावेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या स्त्रिया ह्या पदार्थ तयार करताना जे काम करतात त्यांनी कुठच्याही प्रकारचे दागिने घालू नयेत, कारण जर एखादा दागिन्याचा तुकडाही आपल्या पदार्थामध्ये पडला तर भौतिक धोका निर्माण होऊ शकतो. तर अशा प्रकारे जर आपण वैयक्तिक स्वच्छता ठेवली आणि अशा प्रकारे आपण जर चांगला चांगली स्वच्छता ठेवली तर आपला नक्कीच पदार्थ हा दर्जेदार होईल आणि तो कुठचाही धोका यापुढे निर्माण होणार नाही याची आपण काळजी घेऊ शकतो.
खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली सर. यानंतर मला अजून काही प्रश्न आहेत त्या विषयावर, पण तत्पूर्वी घेऊ एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण मुल्यवर्धित मत्स्य पदार्थ निर्मिती या विषयावर चर्चा करतो आहे आणि आपल्यासोबत आहेत श्री शैलेंद्र रेळेकर सर. सर, आतापर्यंत तुम्ही या व्यवसायाबद्दल आम्हाला सांगितलं. अशा प्रकारचं प्रशिक्षण आपल्या विद्यापीठाद्वारे इतरांना मिळतं का, आणि तुमच्याकडनं कोणी असा ट्रेनी आहे का की ज्यांनी या हे प्रशिक्षण घेतलं आणि स्वतःचा व्यवसाय तयार केलेला आहे, उभारला आहे?
मत्स्य विज्ञान महाविद्यालयामध्ये दरवर्षी मुल्यवर्धित मत्स्यपदार्थ निर्मिती या विषयावरती आपण प्र प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करतो. तर दोन हजार सोळा सतरामध्ये आपल्याला National Fishery Development Board Hyderabad यांच्याकडनं आपल्याला एक प्रोजेक्ट आला होता. त्याच्यामध्ये महिलांचे ट्रेनिंग घेणं हे गरजेचं होतं आणि हे ट्रेनिंग घेण्यासाठी आम्ही M S R L M यांच्याशी कॉन्टॅ कॉन्टॅक्ट केलं. त्या कॉन्टॅक्टमधनं आपल्याला मुक पाच हे ग्रुप मिळाले. तर पाच ग्रुपपैकी यवतमाळ जिल्ह्यातील एकलेरा गावातील एक ग्रुप आपल्या इथं ट्रेनिंगसाठी आला होता आणि त्यांनी सुरुवातीला एम एस रामच्या याच्यामध्ये त्यांनी मत्स्य सखी म्हणून ह्या ग्रुपनी नोंद केली. त्याच्यामध्ये प्राजक्ता गेडाम असतील किंवा गजानन आत्राम हे मत्स्य व्यवस्थापक म्हणून आले. त्यावेळेला आपण दोन हजार सोळामध्ये सोळामध्ये आपण त्यांचे पाच दिवसीय मुल्यवर्धित मत्स्यपदार्थ या निर्मिती निर्मिती या विषयावरती सखोल असे ट्रेनिंग घेतले. या ट्रेनिंगमध्ये आपण विविध मासेपासून विविध मत्स्यपदार्थ तयार करणे, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला मासा कसा ओळखावा, मी तुम्हाला मासा चांगल्या प्रतीचा कसा ओळखावा हे सांगू इच्छितो त्या ट्रेनिंगबद्दल, की मासाचे डोळे हे चांगले प्रखर पाहिजेत, नंतर ते स्वच्छ पाहिजे मासा, नंतर मासा जर आपण प्रेस केला तर त्याची स्किन जी असते ही त्याच्या ओरिजिनल प्रमाणे आली पाहिजे. तसे आम्ही त्यांना शिकवले, त्यांना आम्ही प्रात्यक्षिकही दाखवले. त्यानंतर मासा जेव्हा आपण ट्रान्सपोर्ट करतो एखाद्या शे शेततळ्यावरनं किंवा मार्केटमधनं, तो मासा कसा हाताळला गेला पाहिजे ह्याची आम्ही त्यांना माहिती दिली. नंतर बर्फाचा वापर कसा करावा हे तिथे सांगितलं. आणि आता मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो की माशापासून जर आपण फिलेट केलं तेही एक मूल्यवर्धित निर निर्मिती आहे. म्हणजे फिलेट करणं हे मूल्यवर्धित मत्स्यपदार्थ निर्मिती होऊ शकते. तर आम्हाला आम्ही त्यांना माशापासून फिलेट कसं करावं यासाठी आम्ही त्यांना प्रात्यक्षिक दाखवलं आणि ह्या फिलेटपासून आपण विविध पदार्थ तयार करू शक करू शकतो हेही त्यांना सांगितलं. तर अशा ह्या महिलांनी विविध पदार्थ म्हणजे मत्स्य कटलेट असेल, मत्स्य फिंगर असेल, माशापासून लोणचं असेल, मत्स्य पापड असेल, मत्स्य शेव असेल, मत्स्य चकली असेल, ह्याचं आम्ही त्यांना प्रात्यक्षिक दिलं. हे प्रात्यक्षिक घेतल्यावर ते आमच्या सतत संपर्कात राहिले. नंतर कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन आम्ही त्यांना देत राहिलो. त्यांनी दोन हजार अठरामध्ये एफ एस एस आयचं लायसनही काढलं आणि मुंबईसारखी त्यांनी मार्केट हे त्यांनी जमवलं. मुंबईमध्ये ते मत्स्य शेव असेल, मत्स्य चकली असेल, मत्स्य लोणचं असेल तयार करतात. ते एफ एस आयचं लायसन आहे त्यांच्याकडे आणि मुंबईसारख्या ठिकाणी ते पाठवतात. त्याचप्रमाणे जेवढी महाराष्ट्रामध्ये कृषी एक्झिबिशन होतात त्या ठिकाणी ह्या महिलांचा ग्रुप हा पार्टिसिपेट करतो. त्यांची दरवर्षीची दहा ते बारा एक्झिबिशन ते अटेंड करतात. साधारणतः पंधरा ते वीस हजाराचे प्रोडक्ट ते तयार करतात आणि हे प्रोडक्ट चाळीस टक्के नफा घेऊन स साधारणतः पंचवीस ते तीस हजारांनी विकतात. म्हणजे एका एक्झिबिशनमध्ये ते दहा हजार रुपये कमवतात. अशी दहा ते बारा एक्झिबिशन करून ते महिला साधारणतः एक ते दीड लाख रुपये कमवतात. म्हणजे काय, सुरुवातीला फक्त त्यांच्याकडे शे शेती हा व्यवसाय होता. त्यांचं सगळं यवतमाळ जिल्हा कापसासाठी फेमस आहे. त्यांचं घरचं उत्पन्न फक्त एक लाख ते दो दीड लाख होतं आणि मत्स्य संवर्धनातील आणि मत्स्य मूल्यवर्धित मत्स्य पदार्थ निर्मिती करून आणि ते विकून त्यांनी आपला अजून संसार पुढे ढकलला. त्यांना साधारणतः एक लाख रुपये ॲडिशन इन्कमही झाला आणि ह्या इन्कममधनं महिलांचं सक्षमीकरण झालं. तसेच मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की जो ॲग्रोविजन दोन हजार पंचवीसचा हा कार्यक्रम झाला, सध्याच झाला, तर त्यामध्ये श्री आत्रामजी यांना मत्स्य व्यवस्थापक म्हणूनही महिला सक्षमीकरणाचं पारितोषिक हे माननीय आमदार नामदार गिती नितीन गडकरी साहेब या यांनी दिलं. इन आणि त्यांचा हा गौरव करण्यात आला की त्यांनी मत्स्यसखींना एकत्र आणलं आणि ह्याचं सर्व मार्ग मार्गदर्शन हे मत्स्य म हे College of Fishery Science Nagpur यांनी दिलं. आणि त्याचप्रमाणे मी तर अजून एक गोष्ट इथं नमूद करू इच्छितो की जसं या महिलांनी त्यांचे प्रोडक्ट हे तयार केले, त्यामध्ये आमच्या विद्यापीठाचं म्हणजे Maharashtra Animal and Fishery Science युनिव्हर्सिटीचं नावही त्यांनी तिथे नमूद केलेलं आहे की ट्रेनिंग कुठे झाले तर आम ह्या विद्यापीठामध्ये. आणि अशा प्रकारे महिलांनी एकत्र येऊन हा व्यवसाय तयार सुरू केला आणि महिलांचं सक्षमीकरण झालं. तर मी महिला वर्गांना अपील करतो की आमच्या कॉलेजमध्ये म्हणजे मत्स्य विज्ञान महाविद्यालयामध्ये मुल्यवर्धित मत्स्य पदार्थ निर्मिती असून दे किंवा मत्स्य व्यवस्थापन असून दे, अशा प्रकारचे प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक कार्यक्रम होत असतात. ह्या महिलांनी सहभाग घ्यावा, तसेच सर्वांनी सहभाग घ्यावा. याची आमची तीन दिवसाची फी असते एक हजार रुपये आणि तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा. आमचा कॉलेजचा पत्ता आहे मत्स्य विज्ञान महाविद्यालय नागपूर, सेमिनरी हिल्स, नागपूर.
तर सर, खूप छान माहिती तुम्ही आज आम्हाला दिली. निश्चितच याच्यामध्ये रोजगाराच्या खूप मोठ्या संधी आहेत. आणि दर्शक हो, सर आपल्याकडे आले, इतकी छान माहिती आपल्याला दिली. व्हॅल्यू ॲडेड फिश प्रोडक्ट्स म्हणजे काय, ते कसे तयार करायचे, त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज सरांनी सांगितल्या, त्यानंतर स्वच्छतेची काळजी कशी घ्यायची याबद्दलही सांगितलं. निश्चितच आपल्या सगळ्यांना याचा फायदा होईल. सर, आज वेळात वेळ काढून तुम्ही आमच्याकडे आलात त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार.